सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिराला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विशेष प्रयत्नांमुळे ब वर्ग दर्जा प्राप्त झालाय. मंदिर परिसरातील सुशोभीकरणासाठी नामदार मुश्रीफ यांच्याकडून 4.5 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती बिद्री साखर कारखान्याचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे यांनी दिली. बोरवडे इथल्या ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिराला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विशेष प्रयत्नामुळे ब वर्ग दर्जा प्राप्त झालाय. 2018-19 साली पालकमंत्री मुश्रीफ यांनी प्रयत्न केल्यानं मंदिराला ब वर्ग दर्जा मिळालाच, शिवाय 2 कोटी रुपयांचा निधी सुद्धा उपलब्ध झाला होता. तर 2024-25 या सालात आता नव्यानं 2 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय, असं बिद्री साखर कारखान्याचे संचालक मनोज फराकटे यांनी सांगितलं. या निधीतून दर्शन रांग, प्रसादालय हॉल, मंदिर परिसर सुशोभीकरण, वसुदेव मंदिर सुशोभीकरण, मरगुबाई मंदिर सुशोभीकरण, पालखी मार्ग खडीकरण, डांबरीकरण अशी विकास कामं करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे मिळालेल्या निधीमुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडणार असल्यानं ग्रामस्थ आणि भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.